नमस्कार. आपण मार्केटचा व्ह्यू 15 सप्टेंबरसाठी कसा असेल तो बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,100 हा एक सपोर्ट तुम्हाला इथं दिसतोय आणि मार्केट 25,100च्या वरती असेल तर मार्केटमध्ये अपट्रेंड आहे आणि 25,100च्या खाली असेल तर मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे. ऑप्शन चेनप्रमाणे जो सपोर्ट आहे मार्केटला 25,000ला सपोर्ट आहे आणि रेजिस्टन्स आहे तो 25,200ला रेजिस्टन्स आहे. या लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपणास मार्केट चालू झाल्यावर प्रिडिक्शन करणं सोपं जातं. बँक निफ्टीसाठी लेवल आहे 15 सप्टेंबरसाठी 54,750चा एक सपोर्ट आहे. 54,750 इथं समोर तुम्ही बघू शकताय. मार्केट 54,750च्या वरती असेल तर अपट्रेंड आहे आणि 54,750च्या खाली असेल तर डाऊन ट्रेंडमध्ये आहे. मार्केटला अपट्रेंड व्हायचं असेल तर ही लेवल क्रॉस करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि सेन्सेक्समध्ये सपोर्ट आहे 81,850चा. 81,850च्या वरती असेल तर मार्केट अपट्रेंड आहे, 81,850च्या खाली असेल तर मार्केट डाऊन ट्रेंड आहे. या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या. येणारी बॅच आपली सायंकाळची बॅच आहे ती संध्याकाळी गुरुवारपासून चालू होते, 18 तारखेपासून. या सर्व लेवल कशा काढल्या जातात हे आपल्याला या कोर्समध्ये शिकवलं जातं. आणि जर तुम्हाला आपलं प्रिडिक्शन आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ बनताच आपल्याला नोटिफिकेशन येते आणि आपल्याला तो व्हिडिओ लगेच पाहता येतो. धन्यवाद.